नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातील नागरिकांसाठी विविध प्रकारचे महत्त्वाचे 4 निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता हे 4 निर्णय कोणते आहेत, शेतकऱ्यांसाठी कोणता महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्यातून शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, तसेच राज्यातील नागरिकांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि राज्यातील प्रत्येक नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शासनकर्ते नेहमीच शेतकरी, महिला, उद्योजक, विद्यार्थी, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय इत्यादींना केंद्रस्थानी ठेवून विकास साधण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन समाजातील या घटकांसंदर्भात वेळोवेळी साधक बाधक चर्चा केली जाते आणि लोकोपयोगी निर्णय घेतले जातात. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज्य सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. याच बैठकीत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. ऊर्जा विभाग. मित्रांनो, पहिला महत्त्वाचा निर्णय आहे, राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. उपसा जलसिंचन योजनासाठी वीज दर सवलतीला मार्च 2027पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अतिउच्च दाब, उच्च दाब व लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या 1800 789 योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना या निर्णयांचा लाभ घेत होणार आहे. नंबर 2, नगर विकास विभाग. मित्रांनो, नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून 2000 कोटी रुपयांचे कर्ज घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटी रुपये, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या 4 मलनिस्सारण प्रकल्पासाठी 268 कोटी रुपये, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी रुपये कर्ज उभारणी केली जाणार आहे. मृद व जलसंधारण विभाग. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनेच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाचा मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार, शेतीला पाणी, शेतकऱ्यांना फायदा होणार. नंबर 4, महसूल विभाग. रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव शासकीय गायरानातील 4 हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता निवासस्थाने बांधण्यासाठी देण्यास मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा शेतकरी तसेच राज्यातील इतरही घटकांना फायदा होणार आहे. तर मित्रांनो, लवकरच या निर्णयांची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी अशा विविध प्रकारचे जे महत्त्वाचे निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहेत आणि नक्कीच आता सर्वांना फायदा होईल अशी आपण अपेक्षा करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.